तिळाचा स्नेह, गुळाचा गोडवा, प्रेमाने वागणे रोज थोडे वाढवा, बोलण्याने आपुलकी वाढो कणाकणाला, समृद्धीचे वाण घ्या संक्रांती सणाला. प्रत्येक महिन्यात सूर्याचे जे राशी परिवर्तन होते त्याला संक्रांत असे म्हणतात. वर्षभरात एकूण 12 संक्रांत या येत असतात. अशा प्रकारे प्रत्येक महिन्यात एक संक्रांत असते. परंतु मकर संक्रांतीला विशेष खास असे महत्त्व आहे. या दिवशी सूर्य धन राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. यामुळे या सणाला मकर संक्रांत असे म्हटले जाते. नवीन वर्षी 2024 मध्ये मकर संक्रांत 15 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. महाराष्ट्रात हा सण 3 दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी येते ती भोगी, दुसऱ्या दिवशी येते ती संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी येते ती किंक्रांत. यावर्षी मकर संक्रांत आहे सोमवार 15 जानेवारी 2024 रोजी. तर पुण्यकाल हा सकाळी 7 वाजून 15 मिनिटांपासून सुरू होणार आहे, तर संध्याकाळी 6 वाजून 21 मिनिटांपर्यंत हा कालावधी असेल. हा कालावधी 11 तास 6 मिनिटांचा असणार आहे. तर मकर संक्रांती महापुण्यकाल सकाळी 7 वाजून 15 मिनिटांपासून ते 9 वाजून 6 मिनिटांपर्यंत असणार आहे. 1 तास 51 मिनिटांपर्यंतचा हा काळ असणार आहे. आपल्या महाराष्ट्रात मकर संक्रांती दिवशी तिळगुळ वाटणं, पतंग उडवणे यासोबतच महिला सुगडांची पूजाही मांडतात. सुगडांची पूजा कशी केली जाते त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle and cooking recipes तुमचं स्वागत करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांती दिवशी सुगडांची पूजाही केली जाते हे सर्वांनाच माहीत आहे.
काळ्या तसेच तांबड्या मातीच्या सुगडांची आपण पूजाही करत असतो. आणि त्यांना सुगड का म्हणतो, तर सुगड हा शब्द खरं तर अपभ्रंश होऊन आलेला आहे. सुघट या शब्दाचा हा अपभ्रंश आहे. सुघट म्हणजे सुघटित असा घट. या घटात शेतात पिकलेला माल म्हणजेच जे नवधान्य असतं ते ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. लहान सुगड देवघरात मांडली जातात व त्यांची पूजाही केली जाते. धनधान्याचे प्रतीक म्हणून त्यात हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ हे साहित्य भरलं जाते. मकर संक्रांतीच्या सणाच्या दरम्यान असे घट आपल्याला बाजारात उपलब्ध होत असतात. काळ्या तसेच तांबड्या रंगाचे सुगड किंवा रंगीत सुगडही या पूजेसाठी वापरले जातात. तुमच्याकडे जसे सुगड वापरले जातात त्याप्रमाणे तुम्ही घ्यावे. बाजारातून आणताना ते व्यवस्थित पाहूनच आपण आणायचे आहेत. तुटलेले फुटलेले त्याचबरोबर व्यवस्थित उभे राहतील म्हणजे त्यांचा खालचा बेस नीट पाहूनच आपण तो आणायचा आहे. असे सुगड व्यवस्थित पाहूनच आपण ते आणायचे आहेत. त्याप्रमाणे एक लहान सुगडही आपण आणावं आणि तुमच्याकडे ज्याप्रमाणे परंपरा असेल त्याप्रमाणे तुम्ही सुगड हे आणायचे आहेत. लहान सुगड हा देवांच्या पुढे ठेवला जातो. त्याच्या आदल्या दिवशी भोगी असते. सर्व महिला वर्गाने भोगीच्या दिवशी डोक्यावरून पाणी हे घेऊन स्नान करायचे असते. त्याचप्रमाणे दिव्यांची पूजा ही या दिवशी केली जाते. या दिवशी भोगीची मिश्र भाजी आवर्जून बनवली जाते, म्हणजे त्याला खेंदट असे देखील म्हटले जाते. यामध्ये पावटे, गाजर, हरभरे, वांगी, बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी, लोणी, वांग्याचे भरीत, गुळाच्या पोळ्या, मूग व डाळीची खिचडी या सर्व जिन्नस आवर्जून बनवल्या जातात. तर या दिवशी सवाष्ण स्त्रियांना जेवायलाही घातले जाते. भोगीच्या दिवसानंतर दुसऱ्या दिवशी असते ती संक्रांती. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, सूर्याला अर्घ द्यावे. देवघरातील पूजा झाल्यानंतर सुगड पूजन आपण करायचे आहे. चला तर मग आपण आता साहित्यही पाहून घेऊयात. आपण इथे दिवे तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर तांदूळ घ्यायचे आहेत, तसेच गाजर, भुईमुगाच्या शेंगा, बोरं, हरभरे आणि तुमच्याकडे ज्याही भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपण असे 5 सुगड घेतलेले आहेत, त्यांना आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यावर आपण हळद आणि कुंकवाच्या रेषाही ओढून घेतलेल्या आहेत. तसेच आपण एक छोटं बोळकंही घेतलेलं आहे किंवा सुगड, आणि आपल्याला 5 मोठे घ्यायचे आहेत. तसेच फुलं, विड्याची पानं आपण घ्यायची आहेत. एक विडाही ठेवायचा आहे आपल्याला गणपतीसाठी.
तुम्ही बघू शकता, या प्रकारे आपल्याला त्यांना हळदी कुंकवाच्या रेषा ह्या ओढून घ्यायच्या आहेत. तिळगुळाचे लाडू, त्याचप्रमाणे वड्या, विड्याचं साहित्य आणि आपण तिळही घेतलेले आहे, त्याचप्रमाणे हलवाही घेतलेला आहे. सुरुवातीला आपण चौरंग घेतलेला आहे, त्या बाजूला आपण सुंदर अशी रांगोळी काढून घेतली. चौरंगाभोवती आपण रांगोळी काढून घेतलेली आहे. तसेच आपण हळदी कुंकूही घेणार आहोत. सुरुवातीला आपण चौरंगावर लाल कपडा अंथरून घ्यावा, त्यावर आपण छोटा चौरंगही ठेवलेला आहे. तसेच एक कापडही आपण कोरं ठेवायचं आहे. सुरुवातीला कोणतीही पूजा करायच्या आधी आपण दीप प्रज्वलित करून घेत असतो. त्यासाठी सुरुवातीला थोड्या अक्षदा घेऊन त्यावर हळदी कुंकू व्हावे व दिवा आपण ठेवणार आहोत. आपण दिवाही प्रज्वलित करून घेतलेला आहे. दिव्यालाही आपण हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून घेणार आहोत. भारत हा कृषीप्रधान देश आहे. ज्याप्रमाणे आपण भारत देशात अनेक सणवार हे साजरे करत असतो, त्याचप्रमाणे मकरसंक्रांत हा देखील वर्षाचा सुरुवातीचा सण. त्यानंतर आपण श्री गणेशांचीही स्थापना करून घेणार आहोत. श्री गणेशांना आपण पाण्याने तसेच पंचामृताने अभिषेक घालून घेतलेला आहे. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, त्याचप्रमाणे लाल फूल श्री गणेशांना आपण वाहणार आहोत. दीप धूप दाखवावा, तसेच गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही आपण ठेवला आहे. अभिषेकादरम्यान वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा आपल्याला जाप आपल्या मुखातून चालूच ठेवायचा आहे. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी छोटा चौरंग ठेवलेला आहे त्यावर आपण तांदळाच्या राशी तयार करून घेणार आहोत. त्यावर आता आपण सुगड ठेवून घेऊयात. या दिवसांमध्ये शेतात किंवा मळ्यामध्ये आलेल्या धान्याचे वाण सवाष्ण स्त्रियांना एकमेकांना ते देत असतात. त्यामध्ये हरभरे, गव्हाच्या उंब्या, ऊस, तीळ या वस्तू भरून सुगड पूजले जातात व देवांनाही ते अर्पण केले जातात. बायका उखाणे घेतात व एकमेकांना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणतात.
आपण जे सुगड घेतलेले आहेत त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर कपड्याने पुसून घ्यावे व त्यावर आपण हळदी कुंकूच्या रेषाही ओढून घेणार आहोत. तसेच गणपती बाप्पांच्या शेजारी आपण विडाही ठेवायचा आहे. विड्यावर आपण हळदी कुंकू अक्षदा फूल दीपधूप दाखवायचा आहे. तसेच आपण सर्व ज्या जिन्नस घेतलेले आहेत त्यांचे लहान लहान तुकडेही करून घेतलेले आहेत, जेणेकरून सुगडांमध्ये ते भरताना आपल्याला सोयीस्कर होईल. अशा सर्व भाज्या हिरव्यागार बाजारामध्ये या दिवसांमध्ये इझिली मिळून जातात. त्यानंतर तांदूळ म्हणजे अक्षदा सुरुवातीला आपल्याला टाकायच्या आहेत. त्यानंतर तीळ हे आपण सुगडांमध्ये टाकणार आहोत. तसेच आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्याही सुगडांमध्ये आपण भरणार आहोत. 15 जानेवारी 2024 रोजी संपूर्ण भारतात मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता करावी. त्यानंतर पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. शक्य असल्यास पवित्र नदीमध्ये आपण स्नान करावे. त्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. मकर संक्रांतीचे सुगड पूजन झाले की बऱ्याच स्त्रिया ह्या विडेही घेत असतात. विड्याचे हे साहित्य आपण घेणार आहोत. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही विडा घ्यायचा आहे. कोणाचा 5चा विडा असतो तर कोणाचा 25चा असतो. ज्यांच्याकडे ही पद्धत असेल त्यांनी ती करावी. सुगड पूजन झाल्यावर आपण विडेही घेत असतो. तुम्ही बघू शकता आपण इथे तांदळाची रास टाकून घेतलेली आहे. त्यावर हळदी कुंकू वाहावे व सुगडही आपण ठेवून घेतलेले आहेत. त्या सुगडांमध्ये सर्व भाज्याही आपण भरून घेतलेल्या आहेत. प्रत्येक प्रांतातील किंवा प्रत्येक ठिकाणाची पूजा करण्याची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही ती करावी. आमच्याकडे अशी या पद्धतीने करत असतो, ती तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. आपण पाचही सुगड हे ठेवून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे लहान सुगडामध्ये आपण तिळगुळ भरून घेतलेले आहे. तो सुगड आपण देवघरात ठेवणार आहोत. त्याचप्रमाणे सर्व पूर्वतयारी आपण आधीच करून घ्यायची आहे. सुंदर रांगोळी चौरंगाभोवती आपण काढून घ्यावी. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपण संपूर्ण मांडणीही करून घेतलेली आहे. त्यानंतर नैवेद्यही अर्पण करावा, दीप धूप दाखवावा.
आणि मनोभावे आपण सुगड पूजन हे करायचे आहे. या सणाविषयी एक कथा सांगितली जाते. तर पूर्वी शंकरासूर नावाचा दैत्य होता. तो खूप उन्मत्त बनलेला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवीने संक्रांती देवीचे रूप हे धारण केले. ती देवता 60 योजनेत पसरलेली होती. तिचे ओठ, नाक लांबलचक व 9 हात अशी तिची आकृती पुरुषासारखी होती. प्रत्येक वर्षी तिची आयुधे व वाहन हे बदलत असते अशी कल्पना आहे. तर शंकरासूर व निमसासूर अशी दोन राक्षसांचा तिने वध केला म्हणून या दिवसाला तिच्या नावाने ओळखले जाते. या दिवशी तिच्या नावाचे वाण देतात व घेतात अशी पद्धतही पूर्वापार चालत आलेली आहे. प्रथम सुगडांमध्ये आपण तीळ टाकावे, त्यानंतर सर्व भाज्याही आपण टाकून घेतलेल्या आहेत. एक एक बोर, गाजर, ऊस, गव्हाच्या उंब्या, हळदी कुंकू हे सर्व सुगडांमध्ये आपण भरावे. बऱ्याच ठिकाणी या सुगडांना लाल धागाही बांधला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशी तुम्ही ती करावी. आमच्याकडे असं काहीही करत नाहीत. या पूजेत जर एखादी गोष्ट तुम्हाला मिळाली नाही किंवा एखादी भाजी जर मिळाली नाही तर आहे त्या वस्तू तुम्ही घ्याव्यात व त्याची पूजा करावी, देवांना अर्पण करावी. काही ठिकाणी म्हणजे कोकणात काळ्या सुगडांवर लाल सुगड ठेवून मग पूजाही केली जाते, तर काही ठिकाणी रंगीत सुगडही पूजेसाठी वापरली जातात. त्यांची विधिवत पूजा करून लहान सुगड आपण देवाजवळ ठेवायचे आहे. अशा प्रकारे विधिवत पूजा करून साखरेचे तिळगुळ भरलेले जे आपण सुगड होतं ते देवघरात आपण ठेवायचे आहे. घरामध्ये जर 2-3 स्त्रिया असतील तर प्रत्येकीचे 5-5 असे वेगवेगळे सुगड आपण घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर तुमची जाऊ किंवा सासूबाई राहत असतील तर त्यांचे वेगळे 5-5 सुगड तुम्ही मांडावेत. अशा प्रकारे सर्व सुगडांवर आपण हळदी कुंकू व्हावे, फूल अक्षदा पूजा करावी, दीपधूप दाखवावा. बऱ्याच ठिकाणी ही पूजा झाल्यावर कपड्याने ती झाकण्यात येते. याचा अर्थ असा असतो की जी आपली भरभराट होते त्यावर कुणाची नजर जाऊ नये असा त्यामागचा हेतू असतो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही विधी करावा. आणि तुमच्याकडे जर विडे घेत असतील तर तेही तुम्ही या सुगड पूजेनंतर मांडून घ्यावेत व त्यानंतर मंदिरात जाऊन एकमेकांना हळदी कुंकू द्यावे व वौसा एकमेकींना द्यावा. शक्यतोवर संक्रांतीला पुरणपोळीचा स्वयंपाक हा केला जातो. पुरणपोळी नैवेद्य म्हणून दाखवली जाते. जो काही घरामध्ये गोडाधोडाचा नैवेद्य आपण बनवला असेल त्याचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. सर्वप्रथम देवघरात ववसायचे आहे, त्यानंतर तुळशीला ववसावे, त्यानंतर थोडी थोडी तीळ व हळदी कुंकू मिक्स करून आपण सुगडांमध्ये ती टाकायची आहे. दोन्ही हातांनी ती आपण टाकावी. सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मोजन्मी वौसा असे म्हणावे. त्यानंतर एका सुगडाला आपला पदर, साडीचा पदर लावून ते देवघरामध्ये आपण 3 वेळा खालीवर करायचे आहे व देवघरात ते आपण सुगड ठेवायचे आहे. सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मोजन्मी वौसा असे बोलून ते आपण देवघरात ठेवावे. त्यानंतर तुळशीजवळही आपण एक सुगड हे ठेवायचे आहे. तुळशीची पूजा करावी, दिवा लावावा, दीपधूप दाखवावा व राहिलेले 3 सुगड हे मंदिरात जाऊन किंवा महिलांना घरी बोलावून आपण वाण म्हणून हे सुगड ओटीत द्यायचे आहे व राहिलेले सुगड त्यांच्याकडून आपल्या ओटीत घ्यायचे आहेत व ज्या राहिलेल्या भाज्याही आहेत त्याही आपण सोबत न्यायच्या आहेत व त्याही ओटीमध्ये द्याव्यात. सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मोजन्मी वौसा, आला नगरात घ्या पदरात, घेती राणी कुणाची, तेव्हा आपल्या मिस्टरांचे नाव हे आपण घ्यायचे आहे. प्रमाणे आपल्या ज्या राहिलेल्या सगळ्या भाज्या होत्या त्या आपण जेवणामध्येही वापरू शकता. अशा प्रकारे सुगड पूजन हे करायचे आहे. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत चालत आलेली आहे त्याप्रमाणे तुम्ही सुगड पूजन हे करावे. थोड्याफार फरकाने पद्धत ही बदलू शकते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा. आणि Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.